जायकवाडी धरणावर 15,000 एकरात तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प होऊ घातलेला आहे. या प्रकल्पाविरोधात कहार समाजाच्या वतीने शुक्रवारी मुंबई उच्च न्यायालयात औरंगाबाद खंडपीठा येथे याचिका दाखल करण्यात आली आहे. कोणत्याही परिस्थितीत हा प्रकल्प होऊ देणार नाही, अशी भूमिका माजी नगरसेवक बजरंग लिंबोरे यांच्यासह कहार समाजाने घेतली आहे.
केंद्रीय मंत्री भागवत कराड यांच्या पुढाकाराने जायकवाडी जलाशयावर तरंगता सौरऊर्जा प्रकल्प होऊ घातला. या प्रकल्पाचे सर्व्हे देखील पूर्ण झाला. हा प्रकल्प करण्याचा घाट कोणी चालू नये यासाठी 22 डिसेंबर रोजी न्यायालयात याचिका दाखल केल्याचे माजी नगरसेवक बजरंग लिंबोरे यांनी सांगितले. खंडपीठात पुढील सुनावणी 2 जानेवारी रोजी होणार आहे. पारंपरिक मच्छीमारांचा मासेमारी हाच प्रमुख व्यवसाय आहे. मासेमारीवर मच्छीमार यांचा उदरनिर्वाह होतो. 80% मच्छीमार हा भूमिहीन आहे. त्याचबरोबर रस्त्यावर उतरून न्यायालयीन लढा लढता राहून मासेमारी करणाऱ्यांचा निर्धार आहे. या प्रकल्पाच्या विरोधात पैठणमध्ये हजारो नागरिकांनी मोर्चा काढला. त्यानंतर 2 दिवस 75 जणांनी बेमुदत उपोषण केले. यापुढे हा प्रकल्प रद्द केला नाही तर रस्त्यावर उतरून न्यायालयीन लढा लढत राहू, असा निर्धार माजी नगरसेवक बजरंग लिंबोरेसह समस्त कहार समाज, भोई भिल्ल व मच्छीमार करणारे समाज, जगन्नाथ घटे, भगवान घटे, रामभाऊ गव्हाणे, छोटूभाऊ मोरे, गोरख घटे, प्रभू गव्हाणे यांनी केला आहे. सौरऊर्जा प्रकल्प झाल्यावर येथील इको झोन पक्षी अभयारण्यातील पक्ष्यांच्या अधिवासाला धोकासुद्धा निर्माण होण्याची शक्यता पक्षीमित्रांनी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे जायकवाडीवर नगर व छत्रपती संभाजीनगरातील हजारो कुटुंबे मासेमारी करून आपली उपजीविका भागवतात. त्यामुळे या कुटुंबावर उपासमारीची वेळ देखील या प्रकल्पामुळे येऊ शकते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.